बाजरी पेरली आपल्या शेतात तर आपल्याला बाजरीच उगवणार आहे, गहू पेरले तर गहूच उगवणार आहे. तसं आपला हा जन्म म्हणजे आपण जे काही मागं कर्म करून ठेवली तेच आपल्याला उगवले. मग बऱ्याच जणांचं असं असतं की गुरु केले, सद्गुरू केले, आम्ही लय देवदेव करतो, आमचं प्रपंचात फार भरभराट झाली पाहिजे, अमकं झालं पाहिजे, तमकं झालं. अरे पण तू कर्म तशी करून ठेवली आहेत. कर्म जन्म घेणे लागे वासनेच्या संगे, त्याची झाले अंग्यावर रूप. तू जे काय कर्म करून ठेवलेलं आहे त्याप्रमाणेच तुला मिळणार आहे. मग साधकांनी काय करावं की जे जे काय नित्यकर्म आहे ते सद्गुरूंच्या नामावर विश्वास ठेवून आपलं नित्यकर्म करत राहायचं, चालत राहायचं. सद्गुरू एक अशी ताकद आहे किंवा नाम ही अशी ताकद आहे की ज्याचा आपण शब्दात काहीच सांगू शकत नाही, इतकी अमर्याद आहे. माऊली हरिपाठात काय म्हणतात की चहु वेदी जाण साही शास्त्री कारण अठराही पुराणे हरिसी गाती. नाम हे सर्व वेदांचं किंवा शास्त्रांचं मथित आहे आणि ते सार तुम्हाला आम्हाला दिलेलं आहे. चहुवेदी जाण साई शास्त्री कारण अठराही पुराणे हरिसी गाती. तुम्हाला आम्हाला जे नाम दिलंय ते सार आहे, म्हणजे भगवंत आहे. नाम म्हणजेच भगवंत आहे. मग तुमच्या आमच्या पाठीशी ती कृपा आहेच आहे. कृपा म्हणजे काय, देव दिसावा म्हणजे काय तुम्हाला मुकुट, चार हात, काय असं गदा पद्म असं नाही. ती कृपा तुमच्या आमच्या पाठीशी सदैव आहे. पण त्या कृपेचा किंवा त्या शक्तीचा अनुभव आपण घेऊ शकतो. फक्त काय आपला विश्वास असला पाहिजे आणि आपण तेवढं ठाम असलं पाहिजे. सुख दुःख लाभ हानी हे आपल्या कर्मानुसार आपल्याला येणारच आहे. आणि जर त्यातूनही आपण जर असं मागत असू की नाही माझं हे होऊ दे ते होऊ दे, तर आपण भक्त नाही, आपण भिकारी आहे. कारण की सुदामा ज्यावेळेस मुठभर पोहे घेऊन भगवंताकडे गेले त्यावेळेस इतकं त्याला स्वतःची लाज वाटली की हा एवढा मोठा भगवंत, इतका मोठा द्वारकाधीश श्रीकृष्ण माझा मित्र आहे आणि मी फाटका तुटका धोतर घातलेला, फाटके तुटक्या कपड्यातला त्या, आणि काय आणलं तर मुठभर पोहे आणले. पण तुम्ही आम्हाला म्हणजे भगवंताला एवढी भक्तप्रिय असतो की तो तुमचा आहे ना अगदी भोळा भाव त्याला खूप प्रिय असतो, बाकी काही लागत नाही त्याला. त्याला काही आपण देऊ पण शकत नाही. आपण काय देऊ शकतो त्याला? सर्व काही त्याचंच आहे. हे शरीर सुद्धा काय काय उतराई व्हावे कमणे गुणे जन्म नाही येणे ऐसे केले, म्हणजे आपण कशानेच उतराई होऊ शकत नाही. आपलं शरीर सुद्धा आपलं नाही आहे. मग आपण काय देऊ शकतो? फक्त आपला भाव, आपला भाव त्यांच्या चरणांशी आपण एवढा अर्पण करू शकतो, एवढंच आपण देऊ शकतो. त्याप्रमाणे आपला विश्वास जर ठाम असेल तर आपला कुठलाही प्रसंग असो, आपल्याला भगवंत कधीच आपल्याला डगमगू देत नाही. अभंगाचं दुसरं चरण.
तेची माझे हित करीती सकळ, ओ तेची माझे हित करीती सकळ.
तेची माझे हित करीती सकळ, जेणे हा गोपाळ कृपा करी. तुमचे हित आई वडील करू शकत नाही, बहीण भाऊ करू शकत नाही, सोयरे धायरे करू शकत नाही, मुलं बाळं करू शकत नाही, कोणीच नाही. कोणालाच एवढी ताकद नाही की ते तुमचे हित करू शकतील. संसारिक हित संतांना व्यावहारिक किंवा संसारिक सुख नाही म्हणायचं आहे. सुख म्हणजे काय? माऊली ज्ञानेश्वरीत म्हणतात, तरी अवधान एक वेळ दीजे मग सर्व सुखाशी पात्र होईजे, हे प्रतिज्ञा उत्तर माझे उघड ऐका. अवधान म्हणजे तू लक्ष देऊन मी काय सांगतो ते ऐक. ते जर तू ऐकलं आणि त्यानुसार जर तू अनुकरण केलं किंवा त्याप्रमाणे तू अनुसंधान साधलं तर तुझं हित नक्कीच होणार आहे. आणि संतच हित करू शकतात. हित म्हणजे काय? हित ते करावे देवाचे चिंतन, देवाचं चिंतन, नामस्मरण, अखंड 21,600 वेळा भगवंताचं नामस्मरण तुमच्या आमच्या श्वासामध्ये सद्गुरूंनी दाखवून दिलंय. आणि संतांशिवाय कोणी आपलं तुमचं आमचं हित करू शकत नाही. कारण काय केलंय त्यांनी की आपल्या कर्माची वाट लावली, आपल्या जन्ममरणाच्या यातनेची त्यांनी वाट लावली, जन्मा नाही येणे ऐसे केले. ह्या मार्गावरनं चालत असताना तुम्हा आम्हाला संकट येतील किंवा काही लाभहानी होईल, पण त्याकडे दुर्लक्ष करून मार्गावर चालत राहिलं पाहिजे साधकाने. नाहीतर काय होतं की विश्वास कमी पडला किंवा निश्चय थोडा कमी झाला की माणूस काय होतं, भरकटतो. पण ही गोष्ट साधकाला समजली पाहिजे की आपलं काय चाललंय, आपण भरकटत नाही ना, आपलं योग्य चाललंय ना, आपल्याला सद्गुरूंनी जे दिलंय ते बरोबर दिलंय, पण आपणही त्या मार्गावर चालत राहिलं पाहिजे. मग संत काय म्हणतात की तू मार्गावर चालत असताना तुला कुठलंही संकट आलं, काही झालं तर काय, मी आहे ना बरोबर, मी तुझ्या सोबत आहे, चालविशी हाती धरून या, मी तुझ्या सोबत आहे, मी चालतोय. भागलिये मज
वाहत
हे भागलिया मज, भागलिया मज, भागलिया मज वाहतील कडे. भागलिया मज,
भागलिया मज, भागलिया मज वाहतील कडे.
भागलिया मज, भागलिया मज, भागलिया मज वाहतील कडे.
भागलिया मज, भागलिया मज, भागलिया मज वाहतील कडे.
जयाने जोडे सर्व सुखा,
जोडे सर्व सुख,
जयाने जोडे सर्व सुखा,
त्यांची जोडे सर्व सुख.
त्याची माझे हिता, त्याची माझे हिता, त्याची माझे हिता करीते सकाळ. त्याची माझे हिता, त्याची माझे हिता, त्याची माझे हिता करीते सकाळ.
माझे हित, त्याची माझे हित, त्याची माझे हित करीती सकाळ. त्याची माझे हित, त्याची माझे हित, त्याची माझे हित करीती सकाळ.
भागलिया मज वातील कडिये, यांचे निजोडे सर्व सुख, तेचे माझे हित करीती सकळ, जेणे हा गोपाळ कृपा करी. मी जरी थकलो बागलो ह्या प्रवासामध्ये, भगवंत तुमच्या आमच्या साथीला आहेत. सद्गुरु सारिखा असता पाठी राखा, इतरांचा लेखा कोण करी, राजयाची कांता काय भीक मागे, मनाची या जोगी सिद्धी पावे. नामस्वरूपाने तुम्हाला आम्हाला सद्गुरूंनी चिंतामणी तुमच्या आमच्या हातात दिलाय, तुमच्या आमच्याकडे. आपण कल्पतरूच्या सावलीत आहोत. नाम म्हणजे काय की कल्पतरूची उपमा. कल्पतरू सुद्धा काय हो, ती सुद्धा उपमा कमी पडते. काय कल्पतरूची चिंतामणीची सुद्धा उपमा कमी आहे. की कल्पतरू काय कल्पना केली तेच देतो, पण कल्पना केल्याशिवाय सद्गुरू इतकं काही देऊन जातात आपल्याला की आपण त्याचे शब्दात वर्णन करू शकत नाही.
जाते मी गुरुच्या घरा ग सै नाही मला, जाते मी गुरुच्या घरा ग सै नाही मला,
जाते मी गुरुच्या घरा ग सै नाही मला, जाते मी गुरुच्या घरा ग सै नाही मला,
सै नाही मला ग सै नाही मला, सै नाही मला ग सै नाही मला, जाते मी गुरुच्या घरा ग सै नाही मला, जाते मी गुरुच्या घरा ग सै नाही मला,
जाते मी गुरुच्या घरा ग सै नाही मला, गुरुच्या घरा
ग सै नाही मला.
हा विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, हर हर हर. हा विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
जय विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
जय विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
जय विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
रखुमाई, विठोबा रखुमाई, पुंडलिक
देव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
माऊली
ज्ञानेश्वर महाराज की
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई. फुलं उधळायचे का? बरं. पुंडलिक विठ्ठल
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
पंढरीनाथ भगवान,
ज्ञानेश्वर महाराज
संताजी महाराज
की जय. सद्गुरु श्रीपाद बाबा की जय.
ठोबा विठाला विठाला विठाला. हे तुका म्हणे शेष सेविना माझी, तुका म्हणे शेष सेवनी
आहे तुका म्हणे शेष सेविनावडी, तुका म्हणे शेष सेविना वाडी.
तुका म्हणे शेष सेविना
टाळ करी टाळ वाजवा.
तुका म्हणे शेष सेविना.
तुका म्हणे शेष सेविना वाडी. तुका म्हणे शेष सेविना वाडी.
वचन मोडी बोलिले ते, न मोडी बोलिले ते, तेची माझे हित करीते सकळ, तेची माझे हित करीते सकळ.
वचन मोडी बोलिले ते, वचन मोडी बोलिले ते, तेची माझे हित करीती सकळ, माझे हित करीती सकळ.
जेने हा गोपाळ, जेने हा गोपाळ कृपा करे, कृपा कृपा करे. आ
वा वा, क्या बात है.
हा गोपाळ
जागेवर बसा. आज या ठिकाणी सालाबादप्रमाणे यावर्षी संताजी महाराज पुण्यतिथी गेली 10-12 वर्ष झालं आम्ही संताजी महाराज सेवा संघ आणि वस्तीवरची काय थोडकी माणसं घेऊन चालू केलेली पुण्यतिथी सोहळा गेली 8-10 वर्ष झाला असेल नाही का पाहुणा?
10 वर्ष झालं, 14 वर्ष चालू आहे. एकदम गल्लीमध्ये आपण एखादा फोटो लावून सक्सेस ते महाराज आम्ही चालू केलेला सोहळा होता. आणि ते सोहळा चालू करून सतत सातत्याने समाज एकजूट करण्याचा प्रयत्न माझा तर प्रामाणिकपणे मताने होता. आता समाजामध्ये चार घरचे चार त्या समाजात आले, आनंद लुटता आला. परत तो कार्यक्रम काही कारणास्तव इकडं घेण्यात आला आणि ह्याही वर्षी मोठ्या उत्साहाने सकाळपासून संध्याकाळपर्यंत नियोजन करण्यात आलं. तर सकाळी वास्तविक पाहता जगदीश महाराज उंदरे यांचं कीर्तन होतं. कार्यक्रम करत असताना बरेच समाजाचे काही मंडळी मोठी ज्ञानी माझ्याकडे आली की महाराज, आमचा समाज एकत्रित येऊ शकत नाही, समाज प्रतिष्ठेच्या पाठीमागे आहे आणि प्रतिष्ठा तुमच्यामध्ये काय त्यांना मिळत नाही, तर तुम्ही काय करताय? तर माझं असं आतलं मत होतं की काहीतरी करून दाखवायचं, की सातत्य ठेवायचं, कमीत कमी देवासाठी करायचं आणि मग देवासाठी उपक्रम चालला. तुम्ही म्हणाल काय केलं बाबा, काय केलं? या व्यासपीठावर 2 कीर्तनकार तयार केले, ह्याच्यापेक्षा अजून काय करायला पाहिजे, काय करायला पाहिजे? ह्यामध्ये कुणीही जरी उभं राहा आणि कीर्तन कर. आता जी ताई आली माझी, ती गेली 10-12 वर्ष माझ्यापाशी आहे. त्या हा सत्संगामध्ये 10-12 वर्ष ती माझ्यासोबत आहे. चला तिला आळंदीच्या आता नामदेव शास्त्री आहेत, ही मंडळी सगळी आहे, तिला बोलताना लय नसावा की ते तालात बोलली नाही, ते सुरामध्ये बसली नाही महाराजांच्या, पण तुकाराम महाराजांचा, ज्ञानेश्वर महाराजांचा, संतांचा निरोप तुमच्यापाशी ठेवला की नाही. आणि ते तिचे बोलण्याचे जे भाव आहे ते भाव महत्वाचा आहे, ती देवापर्यंत जाणार आहे, तुमच्या ह्याला काही महत्व नाही. ती ज्या भावाने तुम्ही तुमच्यासमोर मांडलं, ते विषय जेवढा तुमच्यासमोर त्या ताकदीनं मांडला, आत्मीयतेनं मांडला, ह्याला कार्य म्हणतात, ह्याला संत कार्य म्हणतात. बाबांनी सांगितलं होतं जाता जाता 97 साली की बाबा कार्यक्रम करू नको, कार्यक्रमाने पद मिळेल, प्रतिष्ठा मिळेल, पैसा मिळेल, कार्य कर. कार्य म्हणजे काय? जगा लावावे सतपती, जगाला सत्संगाकडे वळवणं. एखादा दारू पित असेल तर त्याला माळ घालणे, त्याला आळंदी पंढरीची वारी, त्याला त्याच्या व्यसनापासून निवृत्त करणं आहे आणि त्याला हळूहळू ह्या मार्गामध्ये आणणं आहे. असं मला वाटते 15 वर्षापासून मी चालू केलं होतं. ही आई माझ्यासोबत आहे. जवळजवळ आमच्याकडं 5000 घरं राहिले झाल्या. अजून ह्याच्यापेक्षा अजून काय कार्य काम करायला पाहिजे? आम्ही जर घरातनं निघलो ना हे विना घेऊन, तर मला नाही वाटत मी एक वर्ष प्रत्येकाच्या घरात एक दिवस मुक्काम केला तर मी 2 वर्ष घरी येईल माझ्या. एवढं घरोघरी हा विना आम्ही फिरवलाय. ह्याच्यापेक्षा अजून का करायला पाहिजे? आळंदीत मोठी चांगली संस्था आहे, गुरुजी काम करते, पोरं शिकत्यात. तिथं चांगले ऊसतोडी जे कामगार आहेत त्यांचे जवळजवळ महाराजांनी 100 मुलं आणले ती. तर ही कार्य आपल्या सगळ्यांच्या मार्फत चाललंय. हे चांगलं आहे का वाईट आहे? हे कार्यक्रमाचं ही पावती. तर समाज मी काटक्षणी प्रयत्न करणार. मी पहिलेही समाजातल्या ह्या प्रत्येक व्यक्तीला सांगितलंय की मी असेपर्यंत संताजी महाराज पुण्यतिथी साजरी होणारच. आणि तो उपक्रम राबवताना तुम्ही सगळेजण इथे आलात. सगळी साधक मंडळी जर सोडली तर बऱ्याच दिवसांनी हे पीटीवाले बाबा मला दिसले. हे महाराज माझी जवळजवळ 10 वर्षापासून ओळख आहे. सकाळी काल महत्त्वाचं मी पाटलाला फोन लावला. काल रस्त्यात मी माझ्या गाडीमधनं चाललो होतो, त्यांनी पाहिलं, ती पळत आलं माझ्याकडे आणि मी त्यांचा शोध करत 2 दिवस त्यांच्या घरी गेलो होतो की त्याला निरोप पोचला पाहिजे, ते माझ्या घरचा गावचा बांधावरचा माणूस आहे. ते पाटील या ठिकाणी आला, पाटलाचा सत्कार होईल या ठिकाणी. शंकरभाऊला विनंती. आणि सस्ते महाराज मला 12 वर्षांनी सस्ते महाराज भेटल्या. सस्ते महाराजांचा सत्कार होईल. समाजाच्या कुठल्याही व्यक्तीचा सत्कार होणार नाही. मी तुमच्या चरणाला स्पर्श करून मी दंडवत घेईल. जे माणसं पाहुणे आल्यात आणि इथं भजनी मंडळी आल्यात, ह्यानंतरचा उपक्रम काय होणार आहे? 1 तास भजन होणार आहे. चालेल ना? 1 तास भजन होणार आहे या ठिकाणी. आळंदीचे विद्यार्थी भजनाला नाही बसले तरी पाठीमागे आराम करते. 1 तास भजन झाल्यानंतर इथं भोजन होणार आहे. अगोदर भोजनातच इकडं भजन सुरुवात केलं तरी चालेल.